नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीचे अगदी झणझणीत आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट असे गावरान पद्धतीने भरलेली वांगी बनवणार आहोत. ही भाजी एवढी छान आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट झाली होती, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक वाटी बारीक चिरलेले खोबरे घेतले आहे, ते थोडेसे भाजून घेतलेले आहे. एक वाटी शेंगदाणे घेतले, ते सुद्धा भाजून घेतले. त्यानंतर एक छोटी वाटी लसूण घेतले. लसूणाच्या पाकळ्या जरा जास्त घ्याव्यात म्हणजे भाजी अगदी चविष्ट होते. त्यानंतर 2 चमचे जिरे घेतले, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. हे सगळं आपण एका मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. वाटण जरासे जाडसर ठेवावे म्हणजे खायला अगदी छान लागते. हे बघा, सगळं व्यवस्थित वाटून घेतलेले आहे, जराही पाणी न घालता वाटून घ्यायचे. त्यानंतर आपण अगदी गावरान पद्धतीची हिरवीगार वांगी घेतलेली आहेत. ही वांगी आपल्याला पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पाण्यातून स्वच्छ धुतल्यानंतर ताटात काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ही वांगी मधून कट करून घ्यायची आहे. जसे आपण भरलेली वांगी बनवतो त्या पद्धतीने कट करतो, तशाच पद्धतीने आपल्याला याला चाकूने 4 साईडने कट करून घ्यायचे आहेत. वांगी कट करायच्या आधी देठा आपल्याला अर्धी कट करून घ्यायची आहेत, म्हणजे वांगी खाताना अगदी छान लागतात. त्यानंतर आपल्याला ही वांगी मधून चाकूने कट करून घ्यायची आहे. यांची 4 फोडी करून घ्यायची, फक्त खालच्या साईडने आपल्याला पूर्ण कट करायची नाही. अशा पद्धतीने वांगी सगळी कट करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला आपले सगळे सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मी याच प्लेटमध्ये साईडला हे सगळं सारण मिक्सर जारमधून काढून घेतलेले आहे. यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ काहीच घातलेले नव्हते, म्हणून यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि 1 चमचा तिखटसुद्धा टाकून घ्यायचे आहे. जर तुम्हाला जास्त तिखट टाकायचे असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित छान हाताने एकजीव करून घ्यायचे म्हणजे मीठ व्यवस्थित एकत्र होते. हे सगळं एकत्र केल्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचे आहे. छान मस्त पूर्ण सारण वांग्यामध्ये भरून घ्यायचे म्हणजे खायला मस्त लागते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळीच वांगी भरून घ्यायची आहेत. ही वांग्याची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. सारणसुद्धा अगदी छान झालेले होते, खायलासुद्धा अगदी भाजी छान लागत होती. सगळे वांगे भरून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. 4-5 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. तेल थोडेसे तापल्यानंतर आपण यामध्ये पुढील साहित्य टाकूया. त्यासाठी मी अजून 2-3 चमचे तिखट घेतलेले आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. हे सगळं यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये हे वांगे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. वांगे सगळे टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहेत. बघू शकता वांग्यांना सगळा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण यामध्ये उरलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. खोबरे टाकल्यामुळे अगदी छान भाजी झालेली होती, म्हणून जर तुम्हाला खोबरे टाकायचे नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हे बघा, वांगे छान लाल झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी घालून घेऊया. त्याच मिक्सर जारमध्ये पाणी घालून घ्यायचे, म्हणजे कूट छान निघून जाते. बघू शकता, यामध्ये आपण पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि भाजी छान वाफवून घेणार आहोत. छान आपली अशी शेंगदाण्याची भाजी झालेली आहे. जर तुम्हाला थोडा अजून रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडं जास्तीचं पाणी ॲड करा. घरगुती गावरान वांगे होते, गावाकडची वांगी होती म्हणून पटकन शिजून गेली. फक्त 10 मिनिटात वांगी शिजलेली आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी छान अशी भरली वांगी तयार झालेली आहेत. या पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर खायला इतकी छान लागेल की घरातील सगळे आवडीनेच खातील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.